मी सत्यशोधक राहता शहरात आपल्या ज्ञानाचा, आपल्या शिक्षणाचा, आपल्या अनुभवाचा व कार्यालयीन कामकाजाचा उपयोग या राहता शहरातील नागरिकांच्या जीवनासाठी व्हावा यासाठी हा एक प्रयत्न करत आहे. आपण बघत आहात, हे चितळी रोडला अर्थात हुतात्मा चौकाजवळ नगर परिषदेने बांधलेलं शॉपिंग कॉम्प्लेक्स. ह्या शॉपिंग कॉम्प्लेक्ससमोर जी वृक्षांची लागवड करण्यात आलेली आहे, त्या वृक्षामुळे या परिसरातील जी फर्स्ट फ्लोअरची दुकान आहेत ती कुठल्याही प्रकारे दिसत नाही. वास्तविक प्रत्येक गोष्टीसाठी एक नियमावली असते, अर्थात तिला शासकीय भाषेमध्ये स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर म्हणतात. स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजरचा वापर ह्या प्रशासनाने न केल्यामुळे राहता शहरातील अनेक व्यावसायिक गाळे अनेक दिवसांपासून रिक्त पडलेले आहेत. तसेच शॉपिंग कॉम्प्लेक्स याबाबत बोलायचे ठरले, आपण राहता शहर वगळता कुठेही गेलो तर शॉपिंग कॉम्प्लेक्स लगत अशी मोठी वृक्ष लावलेली नक्कीच दिसून येत नाही. परंतु राहता शहराचं हे दुर्दैव आहे की या चुकीच्या वृक्ष लागवडीमुळे, एका प्रशासकीय अधिकाऱ्याच्या एका चुकीच्या निर्णयामुळे राहत्याची बाजारपेठ ओस पडलेली आहे. व्यावसायिकांचे व्यवसाय होत नाही. याकडे यापुढील काळात प्रशासनाने लक्ष द्यावं इतकीच प्रामाणिक अपेक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र.